जय स्तुते स्तुते श्री महांगलम शिवात्मका शिवदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुता वंदे. भिन्न असू द्या भाषा, भिन्न असू द्या वेश, एक संस्कृती, एकच गाणे, भारत आमचा देश. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित सर्वप्रथम आपल्या खांदेश्वर इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री नवनाथ बाप्पा खैरे सर, जे आमचे सतत मार्गदर्शक गुरु म्हणायला हरकत नाही. जेव्हा मी इथं वीस वर्षाखाली छोटंसं रोपटं आपल्या मोरे स्कूलचं लावलं होतं, तर त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर करण्यासाठी त्यांचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन आम्हाला नेहमीच उपयोगी पडलेलं आहे. त्यासह आजच्या या पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनी निमित्त जो आज इथं भव्य दिव्य असा कार्यक्रम घेतलेला आहे, त्याचे प्रमुख पाहुणे म्हणून जे उपस्थित झालेले आमचे गट शिक्षण अधिकारी माननीय गौतम सर, त्यांचे सहकारी आणि या कॉलेजचे रोहिणी मॅडम ज्या डायरेक्टर आहेत, त्यानंतर प्रिन्सिपल जाधव सर, त्यानंतर सीईओ म्हणून आमचे खैरे सर, त्यासह श्रीकृष्ण आणि जसे हनुमंताला हनुमंताला रामायणामध्ये आणि श्रीकृष्णाला महाभारतामध्ये फार मोठं कुठलं पद नव्हतं, पण त्यांच्याशिवाय कुठलं पान हलत नव्हतं. तशा पद्धतीने आपल्या विद्यालयाचं कुठलंच पान माननीय ऋषिकेश खैरे सरांशिवाय हलत नाही. तर ते आमचे खैरे सर आणि उपस्थित सर्व शिक्षक आणि शिक्षक वृंद, उपस्थित सर्व पालक, पत्रकार बंधू, फोटोग्राफर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, बालमित्रांनो, आज आपण पंधरा ऑगस्ट हा सण साजरा करतोय, हा राष्ट्रीय सण साजरा करतोय. प्रत्येक जण आज नटून थटून एकदम सुंदर अशा गणवेशामध्ये इथं आलेला आहे. कोणी आपण पाहतो की आर्मीचा ड्रेस घातलेला आहे, कोणी कशाचा ड्रेस घातलेला आहे आणि स्कूलचे ड्रेस हे सगळ्यांनी असे दिसतंय. म्हणूनच म्हणतो की विविधतेने नटलेला हा भारत देश आपल्याला आज ह्या स्कूलमध्ये, या प्रांगणामध्ये दिसत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजचा दिवस जरी आपल्याला एक सण म्हणून आपण उत्साह साजरा करत असलो तरी कुठेतरी आपण एक थोडक्यात जसं आपण म्हणतो की सिंहावलोकन करणं गरजेचं आहे, कभी खुशी कभी गम, जसं आपण म्हणतो की गड आला पण सिंह गेला, या पद्धतीने जर विचार केला तर पंधरा ऑगस्ट स्वतंत्र जे झाला आपला एकोणीसशे सत्तेचाळीसला तो सहजासहजी झालेला नाहीये. कित्येक जे आपले स्वातंत्र्यवीर होते, जे काही स्वराज्य रक्षक होते, असे कित्येक जे विविध क्षेत्रात काम करणारे दिग्गज होते, त्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या कुटुंबावर, त्यांच्या तारुण्यावर त्यांनी तुळशीपत्र ठेवून एक पाय कारागृहात तर दुसरा पाय समाजसेवेमध्ये असं ठेवत त्यांनी हे स्वातंत्र्य मिळवलं आहे. कारण स्वातंत्र्याच्या मध्ये जे आपण श्वास घेतो तर यामध्ये कित्येकांनी स्वतःचे श्वास गमावलेले आहेत, कित्येक आईंनी स्वतःचे लाल गमावलेले आहेत, कित्येकांनी आपलं तारुण्य गमावलेलं आहे. हे निश्चित लक्षात ठेवलं पाहिजे. पण हे गमावत असताना ते जाताना आपल्याला एकच सांगत होते की सरणावरचे आज आमचे पेटताच प्रेते, या ज्वालेतून निर्माण होतील क्रांतीचे नेते. त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की आम्ही जरी जात असलो तरी आपला आपलं ह्याच्यावर कर्तव्य काय, की जे काही आपले समाजसेवक आहेत, जे समाज सुधारक आहेत, जे स्वातंत्र्यवीर आहेत, जे स्वराज्यवीर आहेत, जाताना त्यांनी जे काही त्यांच्या गोष्टी कमी राहिलेल्या आहेत त्यांनी पूर्ण करता करता ते गेलेले आहेत, तर त्यांचं काम पूर्ण करण्याचा वसा आपण घेतला पाहिजे. आपण स्वतः स्वतःच्या पायावर उभारलं पाहिजे, जे आपले ध्येय आहेत ते गाठलं पाहिजे, आपल्या कुटुंबाला, आपल्या आईवडिलाला, आपल्या समाजाला उन्नत बनवलं पाहिजे. त्यानंतर मग आपण अशा प्रकारच्या देशसेवेमध्ये इतर गोष्टीमध्ये पडलं पाहिजे. हे निश्चित लक्षात घ्या. जर आपल्याला समाजसेवा, देशसेवा करायची असेल तर तुम्ही तुमच्या आधी ध्येय गाठा आणि त्यानंतर मग यामध्ये या, असं मला म्हणायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचा जर विचार केला तर आपल्याला संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला माहिती आहे की या ह्याच्यामध्ये महात्मा गांधींनी जे काही असहकार, अहिंसात्मक आंदोलन करून त्यांनी मोठा हातभार लावला. त्यानंतर भगतसिंग, सुखदेव, राजगुरू आणि सुभाषचंद्र बोस यांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे. आणि त्याचबरोबर कित्येक समाजसेवकांनी आपलं संपूर्ण तारुण्य हे त्या कारागृहामध्ये घातलेलं आहे. तेव्हा आपल्याला हा स्वातंत्र्य मिळालेला आहे. तेव्हा मी असं म्हणेन की आता जे काही ज्वलंत उदाहरण आहेत, जे काही प्रदूषण वाढ आहे, धर्मांधता, जातीवाद आहे, त्यानंतर लोकसंख्या वाढ आहे, बेरोजगारी आहे, स्त्रियांवरील अत्याचार असतील किंवा स्त्रीभ्रूण हत्या असतील, अशा कित्येक गोष्टी सामाजिक समस्या आहेत. तर त्यावर प्रत्येकाने एक एक गोष्ट घेऊन जर आपण कार्य केलं तर नक्कीच आपल्या समाजामध्ये सुख, शांती, समाधान नक्की नांदेल आणि आपलं नाव या देशामध्ये आणि देशाचं नाव जगामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही, मला असं म्हणायचं आहे. आणि आपले जे काही खांडेश्वर इंग्लिश मीडियम स्कूल आहे, आत्ताच पाहतो आपण की पहिली ते पहिलीपासूनच त्यांना स्पर्धात्मकरित्या त्यांना घडवण्याचा प्रयत्न केला जातो. अष्टपैलू व्यक्तिमत्व यामध्ये निर्माण केलं जातं. प्रत्येक वेळेस आम्ही दर आठवड्यामध्ये आपल्या इंग्लिश स्कूलचं नाव आम्ही पेपरमध्ये, जाहिरातीमध्ये सगळीकडे वाचतो की कशा पद्धतीने इथले मुलं हे वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण प्रथम क्रमांकाने येतात. हे बघितल्यानंतर खरोखर आम्हाला गौरव वाटतो की अशा प्रकारची परिपूर्ण व्यक्तिमत्व घडवणारी स्कूल आज आमच्या परिंडा परिसरामध्ये आहे. या आपल्या स्कूलचं नाव केवळ आपल्या धाराशिव जिल्ह्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये अभिमानाने घेतले जातात. आणि ह्याचं कारण म्हणजे इथं जे काही इथले संस्थापक असतील किंवा जे काही टीचर्स असतील आणि सर्व कर्मचारी वृंद हे जे काही झोकून प्राणपणाने किंवा आपण म्हणतो की समर्पित सेवा देतात, त्याचाच हे नतीजा आहे. मला एक वाक्य आठवतं की जर तुम्हाला दहा वर्षे समाजसेवा करायची असेल तर झाडे लावा आणि एक वर्ष समाजसेवा करायची असेल तर शेती करा आणि शंभर वर्ष समाजसेवा करायची असेल तर मनुष्य घडवा. त्यामुळं मनुष्य घडवण्याचं कार्य आपल्या खांडेश्वर विद्यालयामध्ये केलं जातं आणि ती एक प्रकारची समाजसेवा, पर्यायी देशसेवा आहे मी असं म्हणेन. त्यामुळे यांच्यापुढे मी प्रथमतः नतमस्तक होतो. आणि मी जाताना एवढं सांगेन की संविधानाचा अभ्यास जसं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, त्यामध्ये फंडामेंटल राईट्स जे आहेत ते आर्टिकल चौदा पासून ते पस्तीस पर्यंत, त्यानंतर directive principle of the state policy जे आहे ते पस्तीस पासून ते एकावन्न पर्यंत आणि सगळ्यात शेवटी फंडामेंटल ड्युटीज ज्या दिलेल्या आहेत तर त्या फिफ्टी वन आर्टिकलमध्ये ए क्लॉजमध्ये इतर अकरा दिलेले आहेत. तर मला हे सांगायचं की प्रत्येक जण फंडामेंटल राईट्स, मानव अधिकार याच्यावरच बोलण्याचा प्रयत्न करतो. अरे पण फंडामेंटल ड्युटीजवर कोण बोलणार, त्याच्यावर कोण विचार करणार? तर सध्या आपल्याला गरज निर्माण झालेली आहे की फंडामेंटल ड्युटीजवर विचार करण्याची, की मी राष्ट्राला, राष्ट्राने माझ्यासाठी काय केलं हे बघण्यापेक्षा मी या समाजासाठी, राष्ट्रासाठी काय करतो आहे हे प्रत्येकाने आत्मचिंतन, आत्मशोध घेतला पाहिजे असं मला म्हणायचं आहे. पूर्वीचे जे काही स्वातंत्र्यवीर, समाजवीर किंवा जे काही समाजसेवक होते ते दिव्याप्रमाणे जगले आणि प्राणाची आहुती तारुण्य देऊन ते मिटवले. पण आजकाल आपल्याला प्राणाची आहुती द्यायची गरज नाही. आपल्याला उदबत्तीप्रमाणे जगायचंय. उदबत्तीप्रमाणे आपल्याला समाजामध्ये सुख, शांती, समाधान, जे काही त्रिसूत्री आपल्या संविधानामध्ये सांगितली की समता, स्वातंत्र्यता, समता, बंधुता या पद्धतीने चालायचं. स्वातंत्र्य म्हणजे आपण जे काही फंडामेंटल जे राईट्स दिलेले आहेत त्याचं पालन करणं, पण स्वैराचार त्याचा होऊ देणे. त्याच्याबरोबर आपण पाहतो की समता याच्यामध्ये जर एखाद्या आईला जर दोन मुलं असतील, त्याच्यामध्ये एक अपंग असेल आणि एक जर समजा चांगला असेल तर आई काय करते की त्या अपंग मुलाकडे विशेष लक्ष देते. त्याच्यामुळे जर समाजामध्ये जर कुठला दुर्बल वंचित घटक असेल आणि त्याकडे जर शासन प्रशासन जर लक्ष देत असेल तर आपण समजून घेणं हीच आपली बंधुता आहे. तर मी जाताना एवढंच म्हणेन की आए कोई साथ ना आए, वी, वीरो आगे बढ़ते चलो, आत्मदीप हो अंधकार से लड़ते लड़ते सदा चलो, अगणित दीप जलेंगे ऐसे तमस एक दिन भागेगा, पौरुष की आहुती से इस देश का भाग्य जागेगा. शेवटचं एक मिनिट घेतो आणि जाताना मी नक्की सांगेन, जर आयुष्यात आपल्याला सफल व्हायचं असेल तर पाच गोष्टी कायम लक्षात ठेवा. प्रत्येक जण केवळ पैसा पैसा म्हणून मागे लागतो, पण या पाच गोष्टी जर आपल्याकडे आल्या तर सगळेच जे काही असेल, सत्ता असेल, पैसा असेल, विद्वत्ता असेल, सगळ्याच गोष्टी आपल्या पायाजवळ आणतील. तर ते म्हणजे एक श्लोक आहे महाभारतामध्ये, आरोग्यम विद्वत्ता सज्जन मैत्री महाकुले जन्मा स्वाधीनताचे पुरुषम यदा ऐश्वर्यम विनाप्यर्थम. म्हणजे सर्वप्रथम आरोग्य सांभाळा, त्यानंतर आरोग्यम विद्वत्ता, वेगवेगळ्या क्षेत्रातले शिक्षण चांगलं घ्या, कलागुण कौशल्य आपल्या अंगी बांधवा, आरोग्यम विद्वत्ता सज्जनांशी मैत्री ठेवा. आज सरांचे आशीर्वाद, चांगल्या अधिकाऱ्यांचे जर आपल्याला सहकार्य आशीर्वाद असेल तर नक्कीच आपण वेगळ्या गोष्टी करू शकतो. म्हणजे संगत करे बडे की तो बडत बडत जाय, संगत करे गधे की तो दो दो लाता खाय, अशा प्रकारचे बघतो. आरोग्य विद्वत्ता सज्जन मैत्री महाकुले जन्मा, जर महान कुळात जन्म घ्यायचा असेल तर ह्या जन्मात आपल्याला चांगलं परोपकारी काम करावं लागेल, कारण आपलं शरीर जे आहे ते परोपकार मिदम शरीरम ईशचिंतनार्थम मिदम मना विवेकार्थम मिदम बुद्धी ज्ञानार्थम मिदम जीवन. म्हणजे संपूर्ण आयुष्याचं मी एका श्लोकात सांगितलं आणि सगळ्यात शेवटचं आहे ती स्वतंत्रता. म्हणून आज जे आपण स्वतंत्र झालो, जे पारतंत्र्यात असणाऱ्याला माहिती आहे की स्वातंत्र्याची किंमत काय आहे, तर त्याच्यामुळे आयुष्यात जर तुम्हाला सुखी व्हायचं असेल तर चांगलं आरोग्य बाळगा, चांगलं शिक्षण घ्या आणि आपल्या आयुष्याचा विनियोग हे आपल्या समाजासाठी, इतरांसाठी केलं तरच आपलं आयुष्य हे सक्सेस झाला समजेल. जसं आपली संस्कृती म्हणते की तैसे मुखी ब्रह्मनाम हाती ते सात्विक काम, पर विनियोग विन विफल होय. तर आपल्या कार्य ह्या ह्यातून जर आपल्याला खरोखर जे काही या पंधरा ऑगस्ट आपल्याला साजरा करायचा असेल तर या दिनी जे कोणी या प्राणाची आहुती, शहीद बलिदान जे झालेले आहेत आणि आज आपण इथे पावसामध्ये उभे राहून जे काही मानवंदना देत आहोत, तर आपले भारतीय सैनिक सुद्धा त्या सीमेवर जे काही ट्रिगरवर बंदुकीच्या हात ठेवून तिथं ऊन वारा पाऊस झेलतात. आपले पोलीस अधिकारी डोळ्यामध्ये तेल घालून रात्रंदिवस गुन्हेगारी जगतावर लक्ष देतात, म्हणून आज आपण सुखाची झोप घेऊ शकतो. या प्रसंगी त्यांना सुद्धा मानवंदना दिली पाहिजे. आणि एवढंच बोलतो आणि माझे मी भाषण दोन शब्दात उरकतो आणि मी धन्यवाद व्यक्त करतो की मला दोन शब्द बोलण्याची अशा पावसामध्ये सुद्धा संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करून माझा घेतो. जय हिंद. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
भरपूर कार्यक्रम असते शाळेवरती, पण जे वातावरण पाहता भरपूर आम्ही चेंजेस केलेले आहेत. तर आज आपल्या परांडा तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी, आमचे सतत मार्गदर्शन करणारे डॉक्टर आनंद डॉक्टर साहेब उपस्थित राहिले, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं खूप खूप आभार मानतो, उपस्थित पालकांचाही. आणि पंधरा ऑगस्ट एक प्रत्येक दरवर्षी काही ना काही परंपरा आम्ही रुजू करत असतात. यावर्षीही काही ना काही आम्ही परंपरा रुजू केली.
Our flag is beautiful and bright. It may feel proud. Jai Jai Bharat. Thank you. We are celebrating Independence Day. I love my
doctor आनंद साहेब आणि तसेच आपल्या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या परांडा तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी माननीय श्री हाके साहेब यांनाही मी धन्यवाद देतो की त्यांनी कार्यक्रम घेतला. आमचे मार्गदर्शक सरांना बी आणि उपस्थित सर्व पालकांनाही, आणि महत्वाचं सर जे म्हणले की सहनशील मुलांचं, यांचंही या ठिकाणी सर्वांचं मी हे thank you करतो. आणि आजचा अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपला असं डिक्लेअर करतो. परंतु सगळ्या मुलांनी इकडे लक्ष द्यायचंय, सर्वांनी लाईन मध्ये क्लासकडे जायचं आहे.